लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
कौटुंबिक वादातून आणि पतीवर संशय घेतल्याच्या कारणातून राहुरी खुर्द या ठिकाणी पत्नीला फाशी देऊन पतीनं जीवे मारण्याचा प्रयत्न केलाय. राहुरी खुर्द येथील शासकीय नोकर असलेले सोमनाथ रमेश गायके आणि त्यांची पत्नी जयश्री सोमनाथ गायके हे राहुरी खुर्द या ठिकाणी राहतात. तर सोमनाथ गायके हे धुळे या ठिकाणी कामाला आहेत. 26 फेब्रुवारीला सकाळी 7:30च्या सुमारास जयश्री गायके या घरातील काम आवरत असताना पती सोमनाथ गायके यांनी तिला शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तर घराच्या छताला दोरी बांधून तीच दोरी जयश्री गायके हिच्या गळ्याला बांधून जयश्रीला वरती ओढून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. तर जयश्री गायके यांनी आरडाओरडा केल्यानंतर आजूबाजूच्या नागरिकांनी जयश्रीला सोडवलं. या प्रकरणी पत्नी जयश्री हिनं पती सोमनाथ गायके याच्या विरोधात राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. तर पती सोमनाथ रमेश गायके याच्या विरोधात गळ्यात दोरी बांधून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला असा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे हे करतायत. पतीवर संशय घेतल्यामुळेच पत्नीला फाशी देऊन जीवे मारण्याचा प्रयत्न झाल्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.